येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपलं नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचंय, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो I hope audio video is clear. एकदा सगळ्या विद्यार्थ्यांनी, जे विद्यार्थी ऑनलाईन आहे त्या विद्यार्थ्यांनी लगेच सांगायचंय माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहेत का? येस, व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार. साऊंड इश्यू आहेत का कॉम्प्युटरजी? प्लीज एकदा चेक करावं. व्हॉइस क्लिअर नाही, प्लीज चेक वन्स. इको होतोय म्हणतात, please check. Just wait for 1 minute. आता क्लिअर आहेत का? आता क्लिअर आहेत का? प्लीज एकदा कन्फर्मेशन द्यावं जेणेकरून मी व्हिडिओला प्रोसीड करणार. Echo clear, fine. सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. Okay, so that is self analysis, भविष्यातील परीक्षा कशी द्यावा. ओके, आतापर्यंत ज्या कोणत्या आपण एक्झाम दिलेल्या आहेत त्या एक्झाममध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याकडनं चुका झालेल्या असतील. ओके, सिली मिस्टेक्स आपण केले असतील, बरोबर आपण एक्झाम स्ट्रॅटेजी त्या ठिकाणी केली नाही, ज्या स्ट्रॅटेजीने आपण अभ्यास केला तो आपल्याला त्या ठिकाणी तशा प्रकारचा इनपुट देता आला नाही, त्यामुळे मे बी आपलं याआधी झालेल्या एक्झाममध्ये आपलं सिलेक्शन झालेलं नाही. पण आता असं करून चालणार नाही, कारण की आता 2025 मे बी 2025च्या या शेवटच्या वर्षापर्यंत, या वर्षाच्या शेवटपर्यंत मॅक्सिमम रिक्रुटमेंट निघतील. त्यानंतर 2026 आणि 2027 मध्ये जाहिरात येण्याच्या चान्सेस मात्र निग्लिजिबल आहेत. म्हणून सिलेक्शन जर घ्यायचं असेल तर हे आपल्यासाठी अंतिम संधी किंवा अंतिम वर्ष म्हणून आपण या ठिकाणी याकडे बघायला पाहिजे. मग आता काय आपण नेमकं करायला पाहिजे हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आणि आपलं सिलेक्शन आतापर्यंत का बरं झालं नाही यार? इको म्हणताय कम्प्युटरजी, प्लीज चेक वन्स ना.
What is the issue? आता क्लिअर आहे का? आता क्लिअर आहेत का? प्लीज सगळ्यांनी सांगायचं. Voice clear now? Clear. काही ओके म्हणतायत, काही नो म्हणतायत. ओके, सो आतापर्यंत ज्या कोणत्या आपण एक्झाम दिल्या, या एक्झाम मधून आपल्याला काहीतरी शिकायचं आहे. आतापर्यंत आपण ज्या चुका केल्या, या चुकांमधून आपल्याला काहीतरी शिकायचं आहे. मग कशा प्रकारे तुम्ही हे सेल्फ अनालिसिस कराल जेणेकरून पुढे येणारी mahatransco exam, जेणेकरून पुढे येणारे water resource department, water conservation department, all the municipal corporation, यापैकी ऍटलिस्ट एक एक्झाम तरी आपली क्लिअर व्हायला पाहिजे. 2025 मध्ये जर तुम्हाला लागायचं असेल तर ज्या गोष्टी मी आता या ठिकाणी सांगणार आहे, हे अंतिम वर्ष स्पर्धा परीक्षेचं 2026 मध्ये येईल तर एक मात्र जाहिरात येईल, 27, 26, 25, 27 मध्ये येईल तर एक मात्र, मग डायरेक्ट 2028 इलेक्शनच्या आदलं वर्ष, मग तोपर्यंत तुम्ही वेट खरंच करू शकता का? अजिबात नाही. त्याच्यामुळे आपल्याला ऍट एनी कॉस्ट यावेळेस या वर्षात या टाइमला सिलेक्शन घ्यायचं आहे. आणि या वर्षात जर सिलेक्शन घ्यायचं आहे तर हा जो वेळ आहे 2 महिन्याचा, 2 ते 3 महिन्याचा, हा आपल्या आपल्या नावाने करता आला पाहिजे. मग काय करू शकता तुम्ही, तर सगळ्यात पहिले लक्षात घ्या, वन बाय वन मी स्ट्रॅटेजी आता सांगतो. ओके, तत्पूर्वी लक्षात घ्या, आज नुकताच काही वेळ आधी IPL batch, international passionate learning batch for Mahatransco exam याचं पहिलं सेशन मी आता जस्ट फिनिश आउट केलेलं आहे. ओके, पहिलं लेक्चर आजच झालेलं आहे, आजपासून बॅचला सुरुवात झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही mahatransco aeच्या IPL बॅचला ऍडमिशन केलेली नसेल, फक्त आणि फक्त 2999 रुपयामध्ये, ओके सॉरी, फक्त आणि फक्त 2999 रुपयामध्ये ही संपूर्ण बॅच टेक्निकल नॉन टेक्निकलची तुम्हाला अवेलेबल आहे. ज्या विद्यार्थ्यांना IPL batch Mahatranscoला ऍडमिशन करायचे त्यांनी लगेच 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची एन्क्वायरी करू शकताय. टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही या बॅचमध्ये इन्क्लूड आहे. सगळ्यात पहिलं mahatransco ही आलेली जाहिरात, बरोबर आहे, ज्याची जाहिरात आलेली आहे, ऑलरेडी फॉर्म फिलिंग प्रोसेस सुरू आहे, WRD ची जाहिरात येणार आहे, WCD ची जाहिरात येणार आहे, बट जी जाहिरात आली आहे ती सगळ्यात पहिली संधी तुमच्यासाठी आहे. किती जागा आहे रे Mahatranscoला? 134 जागा आहे, 134 वॅकन्सी या ठिकाणी आहे. ओके, 134 वॅकन्सी या ठिकाणी या टोटल आलेल्या आहे. आता काही विद्यार्थी सगळ्यात पहिले चुका करतात, तर फॉर्मच भरत नाही वेळेवर.
ते वेळ बघतात की जर आता बघा MAHATRANSCOने काय सांगितलंय, फॉर्म ओपन होण्याची डेट होती 12 एप्रिल, बरोबर आहे, आणि एंड डेट आहे 2 मे. तर काही कुठे असं वाटते का सर मी 3 मेले फॉर्म भरीन, मी 4 मेले फॉर्म भरीन. अबे का तो सेल होय का साड्या घ्यायचा किंवा कपडे घ्यायचा का? शेवट जर घेतल्या तर एकदम स्वस्त बिनबा फॉर्म, असं तर काहीच नाही यार. फॉर्मची फी चेंज होणार नाही आहे, काहीच चेंज होणार नाही, असे नाही एलिजिबिलिटी चेंज होणार आहे बा, सगळं कॉन्स्टंट राहणार आहे. पण या शेवटच्या स्ट्रोकमध्ये ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता, 1 मे वगैरे म्हणा, ओके 2 मे म्हणा, आता 2 मे तर शेवटचीच तारीख आहे, 30 एप्रिल म्हणा, आता शेवटच्या स्ट्रोकमध्ये ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता, होऊ शकते वेबसाईट क्रॅश होईल, होऊ शकते वेबसाईट मेंटेनन्सवर जाईल, होऊ शकते काहीतरी तर प्रॉब्लेम येईल, अपलोडच होणार नाही. MESच्या वेळेस तसंच झालं, प्रीचा फॉर्म भरणं सुरू होतं त्यावेळेस आता, ओके काही पोट्टे शेवटच्या दिवसात फॉर्म भरले, मग पेमेंटच होईना, बरोबर आहे, फॉर्मच समोर जात नव्हते, अशा गोष्टी वेळेवर होतात. मग असं होऊ नये म्हणून सगळ्यात पहिले आता फॉर्म भरायला आपल्याला किती वेळ उरलेला आहे त्याचा तरी नेमका विचार करायला पाहिजे. ओके, म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही फॉर्म भरले नसतील त्यांनी लगेच तात्काळ हे व्हिडिओ झाला वगैरे की नंतर लगेच आजच्या डेटमध्ये आपले सगळे फॉर्म भरून घ्या. 2 मे ही शेवटची तारीख आहे, 25 एप्रिलाची दिनांक आहे, फक्त आणि फक्त 5 ते 6 दिवस या ठिकाणी राहिलेले आहे. ओके, म्हणून शेवटचा वेळ बघू नका, लवकरात लवकर आपले फॉर्म सबमिट करून घ्या. त्यानंतर फॉर्म भरायच्या वेळेस काही अडचण येत आहे का? फॉर्म मध्ये चुका झाल्या पाहिजे नाही, कारण की हे काही तुमचा WRD चा पेपर नाही किंवा हे तुमचा काही WCD चा पेपर नाही का PWD चा पेपर होय बा, बरोबर आहे का? या फॉर्म मध्ये जर त्रुटी आली, तुम्ही एक्झाम जरी क्रॅक केली आणि नंतर एक जरी मिस्टेक सापडली, तुमचं रिजेक्शन होऊ शकते, बरोबर आहे. हे वेगळं आहे, MAHATRANSCO आहे, AE ची पोस्ट आहे, असिस्टंट इंजिनियरची पोस्ट आहे. तुमच्या छोट्यात छोटी चूक फॉर्म भरताना हे तुमचं सिलेक्शन खाऊ शकते. एक्झाम क्रॅक करून सुद्धा तुम्हाला सिलेक्शन भेटणार नाही. मग फॉर्म मध्ये काही चुका झाल्या पाहिजे नाही, फॉर्म नियमित भरायचा आहे, व्यवस्थितरित्या फॉर्म जर भरायचा असेल तर फॉर्म कसा भरायचा हा सुद्धा विशाल लिमन सरांनी याचा व्हिडिओ घेतलाय, आपल्याच युट्यूब चॅनलला हा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ बघूनच ज्या विद्यार्थ्यांना जुने फॉर्म भरले असतील तो व्हिडिओ बघूनच आपण आपला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनला टाकलेली आहे, बरोबर आहे. काही चुका नको म्हणून हे एक एक बारीक बारीक गोष्ट मी तुम्हाला सांगतो आहे. फॉर्मचा व्हिडिओ बघा, ओके, कसा भरायचा ते जसं सांगतील, कोणत्या कॅटेगरी कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे, रिझर्वेशन कसं घ्यायचं आहे काही ठिकाणी, ओके, ते सगळं त्या ठिकाणी बघूनच तुम्हाला फॉर्म भरायचं आहे. आता हा आहे तुमचा एक्झाम पॅटर्न, बरोबर आहे. त्याच्यामध्ये प्रोफेशनल नॉलेज म्हणजे सिव्हिलचे 50 प्रश्न, 110 मार्क. पूर्ण तुमच्या MAHATRANSCOच्या पेपरमध्ये सगळ्यात कमी प्रश्न असणारा टॉपिक जर कोणता असेल तर प्रोफेशनल नॉलेज म्हणजे सिव्हिल.
Mahatransco ae सिव्हिलची पोस्ट आहे आणि सिव्हिलचे फक्त 50 प्रश्न, पण मार्क सगळ्यात जास्त आहे, 110 मार्क आहे. काही प्रश्न 1 मार्काचा राहतील, काही प्रश्न 2 मार्काचे राहतील, एकही प्रश्न 3 मार्काचा राहणार नाही. मग त्या दिवशी एक पोट्ट भेंड विचारे व्हॉट्सअपवर, सर काही प्रश्न 2 मार्काचे राहील म्हणे आणि काही प्रश्न 3 मार्काचे. अबे काही डिस्क्रिप्टिव्ह पेपर आहे का तो? MCQ paper आहे ना, बरोबर आहे. तर काही प्रश्न 1 मार्काचा आणि काही प्रश्न 2 मार्काचा. त्यानंतर जनरल ॲप्टिट्यूड, ॲप्टिट्यूडचे तुमचे 40 प्रश्न 20 मार्क, रिझनिंग क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 20 प्रश्न 10 मार्क, मराठी 20 प्रश्न 10 मार्क, बरोबर आहे. असे नॉन टेक्निकलचे 80 प्रश्न, नॉन टेक्निकल 80 प्रश्न आहे पण 40च मार्क आहे. टेक्निकलचे 50 प्रश्न आहे पण 110 मार्क आहे. टोटल तुमचे 150 मार्कांचा तुमचा पेपर आहे आणि 130 प्रश्न तुम्हाला असणार आहे. आणि हे सगळं तुम्हाला सोडवायचं आहे तुमच्या 2 तासांमध्ये, 120 मिनिट्स. मग ए लेवलचा पेपर घेता येते, बरोबर आहे. 120 मिनिटं 2 तास तुम्हाला दिले आहे. त्यांनाही माहिती आहे की ए लेवलचा पेपर 2 तासात 130 प्रश्न सोडवणं पॉसिबल नाही. आणि त्यांना हेच माहीत करून घ्यायचं आहे, हेच सांगायचं आहे की एकही पोरगा 120 मिनिटात 130 प्रश्नांचा पूर्ण अटेम्प्ट देऊ शकणार नाहीच, अनटिल अँड अनलेस त्याच्या एक गोष्टींवर त्याची कमांड पाहिजे. कोणती गोष्ट? That is quantitative aptitude and general aptitude. जो पोरगा याचा चांगल्या प्रकारे सराव करेल तोच 120 मिनिटात 130 प्रश्न सोडवणार म्हणजे सोडवणार. टेक्निकल नॉलेज जे आहे तुमचं सिव्हिल जे आहे, ओके, सिव्हिलचे तुमचे एकदम काही सीए लेवलचे प्रश्न तर राहणार नाही आणि एकदम जेई लेवलचे प्रश्न राहणार नाही, पण एकदम MS लेवलची राहणार नाही, MPC सारखे सुद्धा राहणार नाही. Okay, although it will be very similar to BMC SE sub engineer. आणि ते काही जास्त एकदम खूप डेप्थ मध्ये विचारला बा प्रश्न अशातली काही गोष्ट नाही, एकदम डेप्थ मध्ये सुद्धा ते जाणार नाही. 120च मिनिट आहे. निगेटिव्ह मार्किंग यामध्ये सुद्धा तुम्हाला दिलेली आहे, निगेटिव्ह मार्किंग 1/4 सुद्धा या ठिकाणी आहे. हे सगळ्यात चॅलेंजिंग टास्क असणार आहे की आपलं निगेटिव्ह मार्किंग किती आहे, 1/4 आहे, 120 मिनिट आहे, 130 प्रश्न आहे आणि त्यातले 60 क्वेश्चन, 40 जनरल ॲप्टिट्यूड, 20 क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, 60 प्रश्न फक्त ॲप्टिट्यूडवर आहे. लक्षात घ्या. साधा सरळ जरी आपण विचार केला रिझनिंगचा तरी आपल्याला कमीत कमी 1 मिनिट लागते रिझनिंगचा प्रश्न सॉल्व्ह करायला. WRD मध्ये, WCD मध्ये, NMC मध्ये, BMC मध्ये इथं 60 प्रश्न आहे. मग लेवल काय आहे ना ते तुम्हाला ठरवायचं आहे या त्यांच्या एक्झाम पॅटर्नवरून. ओके, त्यांनी एक्झाम पॅटर्न मध्ये काय केलं, या भागात, या भागात आणि मराठीमध्ये लेवल ऑफ क्वेश्चन खूप ड्रॉप डाऊन करून दिली. एवढ्या कठीण प्रश्न या ठिकाणी राहणार नाही, इथं तुम्हाला कमी वेळेतच होणार आहे, म्हणून त्यांनी तशी इथे स्कीम पण ठेवली. 40 प्रश्न विचारतो बा आम्ही आणि 20च मार्क देतो, एक प्रश्न 0.5 मार्काचा फक्त. पण इथं मात्र थोडीशी लेवल या ठिकाणी राहणारच, BMC SC level तुम्हाला त्या ठिकाणी टेक्निकलची राहणार, म्हणून प्रश्न संख्या कमी, नंबर ऑफ क्वेश्चन कमी, पण मार्क जास्त ठेवले.
इथंही तुमची प्रॅक्टिस मॅटर आता करणार आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट की आता करायचं काय आहे, एक्झॅक्ट सिलेबस जर माहित पाहिजे, सिलेबस काय, कोणते सब्जेक्ट वाचायचे तुम्हाला. मागच्या व्हिडिओत मी सांगितलं तुम्हाला FM नाही, बट येस mahatranscoला तुम्हाला FM पण ॲड झालेला आहे आता सिलेबसमध्ये, FM सुद्धा तुम्हाला आलेला आहे. इरिगेशन हा सब्जेक्ट नाही आहे, फक्त इरिगेशन इंजिनिअरिंग तुम्हाला नाही आहे. मग एक्झॅक्ट जर तुम्हाला सिलेबस माहिती करून घ्यायचं असेल, याचा सुद्धा व्हिडिओ कोणत्या सिलेबसवर किती भर द्यायचा आहे हा सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती मीच घेतलेला आहे. ओके, तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर जाऊन हा सुद्धा व्हिडिओ बघू शकता. याच्याबद्दल मी निवांत खूप वेळा बोललेलो आहे. पण आज मी बोलणार आहे की झालेल्या चुका आणि त्याला सुधरवायचं कसं आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट तो टास्क आहे. ओके, हा सगळ्यात पहिलं रिझनिंगचे क्वेश्चन जास्त असणार तर आपली कमांड किती. रिझनिंगचे प्रश्न मी तुम्हाला सांगितलेच, जो ऍप्टिट्यूडचा टॉपिक आहे आपले याच्यावरच 60 प्रश्न आहे रे भाऊ, आपले याच्यावरच 60 क्वेश्चन आहे. मग याच्यावरच जर आपले 60 क्वेश्चन आहे आणि आपल्याकडे वेळ फक्त 120 मिनिट आहे, असा जरी विचार करा ना की आपला बँकिंगचा पेपर आहे बा, बँकिंगचा, असा जरी विचार आपण करू का बँकिंगचा पेपर आपल्याला द्यायचा आहे बा, ओके, हा असा जरी विचार आपल्याला करायचा बँकिंगचा पेपर, एक सेकंड, सगळे सुरू आहेत, हा सुरूच आहेत, हा लक्षात घ्या. तर बँकिंगच्या पेपरमध्ये 2 तासामध्ये जवळपास हे 100 क्वेश्चन असतात बँकिंगचे, म्हणजे कशाचे, हेच ऍप्टिट्यूडचे 100 क्वेश्चन 2 तासामध्ये. इथं एवढा स्पीड आहे, फक्त 60 क्वेश्चन आहे आपले, 60 क्वेश्चन आहे याच्यावरती ऍप्टिट्यूडचे. मग हा पोर्शन जर तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे, भले की हेही पक्का आहे, हे पण या ठिकाणी पक्का आहे की तुमची याची लेवल जास्त तर राहणार नाही, आणि 60 क्वेश्चन आहे आणि 30 किती 30च मार्क देणार आहे तुम्हाला. ओके, 20 20 सॉरी 40 मार्क तुम्हाला देणार आहे. क्वेश्चन जास्त आहे पण तुम्हाला मार्क मिळणार आहे. पण एक मात्र नक्की की याचा जो लेवल राहील याची लेवलची क्वेश्चन लेवल क्वालिटी फार कमी राहणार आहे, क्वेश्चन लेवल क्वालिटी फार कमी या ठिकाणी राहणार आहे. तर म्हणून तुम्हाला जर हे सॉल्व्ह करायचंच आहे, जर सिलेक्शन घ्यायचं असेल ना, तर तुम्ही फक्त टेक्निकल किती वाचून घ्या सिलेक्शन भेटणार नाही. तुम्ही फक्त ऍप्टिट्यूडचा अभ्यास करा तुम्हाला सिलेक्शन भेटणार नाही. तुम्ही फक्त मराठीचा अभ्यास करा तरी तुम्हाला सिलेक्शन भेटणार नाही. जर सिलेक्शन पाहिजे असेल तर दोन गोष्टी इम्पॉर्टंट आहे या ठिकाणी, दोन. One is technical knowledge and second is aptitude. बस हे दोन पोर्शन जरी केले, मराठी फक्त 10 मार्काचा आहे. ओके, मराठी फक्त 10 मार्काचा आहे, 20 प्रश्न 10 मार्क. ते तुम्ही MCQ द्वारे जरी केले, मराठीत काय ते ग्रामरच विचारणार आहे, आणि ग्रामर तर तुम्ही किती वाचलं, समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द, तरी पूर्णपैकी पूर्ण मार्क भेटेल याची अपेक्षा नाहीच. आणि एवढे मार्क आपल्याला पाहिजे कायचे, पहिले येऊन काही mahatransco मध्ये कमिशनर बनवणार आहे का आपल्याला, चीफ इंजिनियर तर बनणारच नाही आपण.
रँक 1 जरी आला तरी. म्हणून थोडा स्ट्रॅटजीनं अभ्यास करा. आता सिलेक्शन इम्पॉर्टंट आहे, म्हणून ऍप्टिट्यूडला सोडायचं नाही आहे. नॉन टेक्निकलचा एकच भाग आहे, जनरल ऍप्टिट्यूड आणि क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड. त्याले जर तुमची आता कमांड त्याच्यावर नसेल तर मोस्टली 2 महिन्याचा अजूनही वेळ आहे, दणकट प्रॅक्टिस करा या टॉपिकची. ऍप्टिट्यूडचे टॉपिक पण सांगितले मी त्या व्हिडिओमध्ये, डिटेल सिलेबसच्या व्हिडिओमध्ये. त्या टॉपिकवर तुम्ही काय करा रे, पूर्ण लक्ष द्या. हे जाता कामा नये. हे जर गेलं आणि तुम्ही जर म्हटलं मी फक्त टेक्निकल आणि मराठी वाचतो तर सिलेक्शन गेलं. 110 पैकी 110 जरी घेतले ना, शक्य तर नाहीच. mahatransco टेक्निकल मध्ये 110 पैकी तुम्ही 90 जरी घेतले आणि मराठीत पुरे जरी घेतले, 150 पैकी 100च झाले, नाही होत. 110 तरी पाहिजे, कमीत कमी 110 ते 115 पाहिजे. ओके, मग याच्यासाठी आपल्याला ऍप्टिट्यूडचा सहारा घ्यावाच लागणार रे भाऊ. ओके, चला नेक्स्ट. हे झालं ऍप्टिट्यूड बद्दल. त्याच्यानंतर आता याच्या आधी जे आपण रिसेंट एक्झाम दिल्या, या रिसेंट एक्झाम मध्ये आपण मराठीचा अभ्यास केलाच नाही, कारण की बीएमसी ला मराठी होतच नाही, बरोबर आहे. बीएमसी ला मराठी नव्हतंच. मग आपली मराठीपासून कमांड मे बी होऊ शकते 3-4 महिन्यापासून लेफ्ट आहे, आपण त्याचा सुद्धा अभ्यास केला नाहीये. पण ठीक आहे, नसेल जरी केला तर याला एवढं एकदम जास्त ऍप्टिट्यूड सारख्या याच्यावर लक्ष देण्याची गरज नाही. जर तुम्ही आता काही करा ना नॉन टेक मध्ये, तर ऍप्टिट्यूडचा अभ्यास करा. हे परीक्षेचं हॉल तिकीट आल्यानंतर मागच्या 7 दिवसामध्ये, परीक्षेच्या आधी 7 दिवसामध्ये आपण याचे एमसीक्यू जरी पीवायक्यू जरी केले, एमसीक्यू जरी केले, मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन सिरीज जरी आपण अटेंड केल्या तरी आपण काही ना काही मार्क त्याच्यात घेऊ. पण आता फक्त टेक्निकल आणि ऍप्टिट्यूडवरच तुम्हाला भर द्यावं लागणार आहे. तर टेक्निकल खरंच जमतंय का हे सगळ्यात इम्पॉर्टंट. आता टेक्निकलचे एवढे मोठे सब्जेक्ट आहेत, 14 सब्जेक्ट आहे. मग आता 14 सब्जेक्टचे पेपर तुम्हीच दिलेले आहे याच्या आधी. एनएमसीचा पेपर तुम्हीच दिलाय, बीएमसीचा पेपर तुम्हीच दिलाय, WRDCE पण तुम्हीच दिला होता, पीडब्ल्यूडी पण तुम्हीच दिला, जिल्हा परिषद पण तुम्हीच दिले. मग या सगळ्या सब्जेक्ट वरून तुम्हाला समजायला पाहिजे की आपण टेक्निकली कुठं कॅपेबल आहे, कोणता सब्जेक्ट आपला स्ट्रॉंग आहे, कोणता वीक आहे, कोणता मॉडरेट आहे. आणि हे जर तुम्हाला आताही ठरवायचं असेल ना तर फक्त एक गोष्ट करा, प्रत्येक सब्जेक्टची एक एक इंडिव्हिज्युअल टेस्ट सिरीज द्या सब्जेक्ट वाईज. अजूनही जर एवढं एक्झाम देऊन तुम्हाला समजून राहिलं नाही तर फक्त तुम्ही एक काम करा, 14ही सब्जेक्टच्या जे कोणी तुम्हाला सब्जेक्ट आहे mahatranscoला त्याची सब्जेक्ट वाईज एक एक टेस्ट द्या फक्त, बरोबर आहे. सपोज तुम्ही जिओटेकचा पेपर दिला, 40 मार्काचा पेपर दिला आणि 40 पैकी तुम्हाला एक रेंज ठरवायची, 40 पैकी 30च्या वर मार्क भेटले तर स्ट्रॉंग समजायचा, 40 पैकी 15 ते 30च्या मधात मार्क भेटले तर मॉडरेट समजायचा, आणि 15 पैकी जरी 15च्याही कमी भेटले तर तो आपला डिफिकल्ट स्ट्रॉंग म्हणजे तो आपला सगळ्यात वीक सब्जेक्ट आहे बा, तो वीक आहे. असे प्रत्येक सब्जेक्टचे तुम्ही पेपर द्या आणि स्वतः एक ग्राफ बनवा. हा बरोबर आहे. मग मॉडरेट सब्जेक्ट तुम्ही पहिले काय केलं, तुम्ही टेस्ट सिरीज दिली, टेस्ट सिरीजचे स्कोअर या ठिकाणी तुमचे लिहा प्रत्येक सब्जेक्टचे, बरोबर आहे. त्यानुसार कॅटेगराईज करा तुमचा सब्जेक्ट कोणता आहे, हा मॉडरेट आहे, वीक आहे की स्ट्रॉंग आहे, आणि त्याच्यानंतर त्या सब्जेक्टचे नाव या ठिकाणी लिहा. हा जिओटेक होता बा, इथं बीसीएम होता, ओके, SA होता, स्ट्रक्चरल अनालिसिस, असे प्रत्येक तुम्ही स्वतः या चार्ट बनवा, पेपर द्या, पेपरचा स्कोर लिहा, सब्जेक्टचं नाव लिहा आणि त्याला कोणत्या लेवलमध्ये तुम्ही येते ते लिहा. जर तुमचा तो सब्जेक्ट मॉडरेट लेवलमध्ये असेल आणि जर तुम्हाला त्या मॉडरेट लेवलला स्ट्रॉंग वर न्यायचा आहे तर फक्त एवढं करा, रिवाइज त्याची थिअरी, जो कोणता तुम्ही आतापर्यंत अभ्यास केला, ऍडिशनल अभ्यास करायची गरज नाही, जो कोणता तुम्ही अभ्यास केलाय त्याची फक्त थिअरी रिवाइज करा आणि एमसीक्यू प्रॅक्टिस करा, बरोबर आहे. PYQ करा, जे कोणते एमसीक्यू असेल ते करा, पण ऍडिशनल नाही वाचायचं. मग काही जेवढं तुम्ही आतापर्यंत वाचलं त्या सब्जेक्टसाठी तेवढंच वाचायचं, फक्त रिवाइज करा, बरोबर आहे. जर तुमचा सब्जेक्ट वीक कॅटेगरीमध्ये येतोय, वीक कॅटेगरीमध्ये असेल तर तुम्हाला डेली 1 आवर त्याची रिव्हिजन करणे आहे. रिव्हिजन करणे म्हणजे वाचलेलं नाही, जो कोणता तुमचा तो पोर्शन आहे, जो कोणता कंटेंट तुमच्याकडे आहे, तुम्ही वाचलं असेल नसेल वाचलं, तुम्हाला सुरुवातीपासून त्याचा अभ्यास करावा लागेल आणि दररोज 1 तास तुम्हाला त्या सब्जेक्टले द्यावाच लागणार. याच्यामध्ये तुम्हाला एमसीक्यू करण्याची काही गरज नाही, कारण की तुमचे बापू याच्यात कंटेंटच कन्सेप्टच क्लिअर नाही आणि कन्सेप्ट जर क्लिअर नसेल तर एमसीक्यू देऊन काहीच फायदा नाही. वीक कॅटेगरीमध्ये जर सब्जेक्ट येत असेल तर फक्त आणि फक्त त्याचा सुरुवातीपासून अभ्यास करणे, दररोज 1 तास त्या एका सब्जेक्टला द्यावाच लागेल, जेणेकरून तो या वीक कॅटेगरीमध्ये मॉडरेटवर जातील, मॉडरेटवरून मग आपण त्याला परत रिवाइज करून स्ट्रॉंग कॅटेगरीमध्ये आणू, बरोबर आहे. हे पहिलं अनालिसिस. स्ट्रॉंग जर असेल आपला सब्जेक्ट, नाही बा 40 पैकी 30च्या वर तर मार्क अजूनही भेटून राहिले आपल्याला सब्जेक्टले, तर काहीच करायची गरज नाही. दर हप्त्याला एक एक टेस्ट सिरीज त्या सब्जेक्टची देत राहा, जेणेकरून तो सब्जेक्ट आपला अजूनही स्ट्रॉंग बनून राहील. फक्त त्याची टेस्ट सिरीज द्या आणि पॉसिबल असेल तर एमसीक्यू वाटले तर सोडवायचे, बरोबर आहे. नाही सोडलं तरी चालेल, फक्त टेस्ट सिरीज त्या सब्जेक्टची टेस्टच द्यायची, हप्त्याला एकच द्यायची वाटल्यास, संपला, बाकी काही वेगळं करण्याची गरज नाही. मग असं तुमचं हे राहील पहिलं अनालिसिस, बरोबर आहे. मग दुसरं ज्यावेळेस तुम्ही परत परत प्रत्येक सब्जेक्टच्या, हे झालं 14 सब्जेक्ट तुम्ही केलं पहिल्यांदा सगळं, मग परत दुसऱ्यांदा अजून 14 सब्जेक्टची एक एक टेस्ट द्या. मग बघा जे सब्जेक्ट तुमचे वीक होते ते ऑटोमॅटिकली मॉडरेटवर जाईल, वीक सब्जेक्ट हा बॉक्सच कटून जाईल या ठिकाणावर, फक्त आता राहील मॉडरेट आणि स्ट्रॉंग. परत एक सायकल ठेवा, परत हे रिपीट करा. मग तिसऱ्यांदा काय होईल, मॉडरेट वाले पण सगळे चालले जाईल स्ट्रॉंग मध्ये. सिव्हिल इंजिनिअरिंगचा एकही सब्जेक्ट आता तुमच्या हाताच्या बाहेरचा राहणार नाही. म्हणजे आपलं टेक्निकल केलं आपण आता टोटली स्ट्रॉंग. आणि ॲप्टिट्यूडचा अभ्यास आपण त्याच ठिकाणी तुम्हाला सांगितलंय, ॲप्टिट्यूड शिवाय शक्य नाही. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडची तुम्ही चांगली जोरदार प्रॅक्टिस करा, टेक्निकल तुम्ही तर स्ट्रॉंग केलं, ॲप्टिट्यूड तुमचं तिकडे स्ट्रॉंग केलं, आता सिलेक्शनच्या बाहेर तुम्हाला कोणीच ठेवू शकणार नाही. तर 134 जागा आहे ऑलरेडी. जेई आणि सीईचे पोरं कॉम्पिटिशन मध्ये खरंच राहतील. जे पोरं जेई बनले आहे, जे पोरं सीई बनले आहे, त्यांना सुद्धा वाटते की आपण सुद्धा एई बनलो पाहिजे.
मग तुम्ही जे आता काहीच नाही सध्या आणि इकडे दुसरे पोरं जे जेई आणि सीए, तुम्ही काहीच नाही असं तर अजिबात म्हणता येणार नाही. You are a strong competitor and you are a strong aspirant. स्पर्धा परीक्षेचे स्तंभ ऍस्पिरंट आहात तुम्ही, स्ट्रॉंग ऍस्पिरंट आहात तुम्ही. मग आता हे पोरं ए इकडे जातील, तुम्हाला पण वाटते आपलं जेई न बनता डायरेक्ट ए इकडे जावे. कॉम्पिटिशन तर आहे, कॉम्पिटिशन तर तगडीच राहणार आहे. पण लक्षात घ्या, तुम्ही पण आतापर्यंत जेईचाच अभ्यास केला, यांना पण आतापर्यंत जेईचाच अभ्यास केलाय, काही वेगळं नाहीये, काही वेगळं नाहीये. एई हे त्यांच्यासाठी नवीन असणार आहे आणि तुमच्यासाठी नवीनच असणार आहे. Competition is formal, competition is uniform, there is no change. Okay, तर अशाच प्रकारे तुम्ही या सगळ्यांचा अभ्यास करायला पाहिजे. तर ओके, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट 150 पैकी 150 मार्काचा तुमचा पेपर आहे, 150 पैकी 115 प्लसच आपला स्कोर आला पाहिजे. जर एवढा स्कोर येतील मग 150 मार्कांना MAHATRANSCO म्हणजे IBPS compute करणारे 100 पैकी 115 120च्या जवळपास स्कोर येईल, तेव्हा कुठे तो दिसून येईल 75च्या जवळपास, 75च्या जवळपास. आपल्याला 110 मार्क घ्यायचे एवढा तुम्ही टार्गेट ठेवा. ओके, कारण की एवढा जास्त कट ऑफ याचा लागणार नाही. जरी 134 जागा आहे, 134 वॅकन्सी या ठिकाणी आहे, पण question pattern is very different, exam pattern is very different. ॲप्टिट्यूडमुळं पोट्ट concentration जागेवर ठेवू शकणार नाही 2 तास कंटिन्यू. 60 प्रश्न ॲप्टिट्यूडचे. ओके, 20 मिनिटांतर पोट्ट म्हणून का वय काय बी विचारून आलं, कोण तिकडं चाललं कोण इकडं चाललं, कोण कोणाचं ब्लड रिलेशन काय. 20 मिनिटानंतर, 20 प्रश्नानंतर, 25 मिनिटानंतर पोट्याचे कॉन्सन्ट्रेशन लेवल डीप डाऊन होऊन जाईल. टिकन थोस ज्यांना प्रॅक्टिस चांगली केली आहे, ज्याला मजा येऊन राहिली सॉल्व्ह करताना, ज्याचे उत्तर येऊन राहिले, सॉल्व्ह केल्यानंतर उत्तर भेटन, MCQ option मध्ये तो उत्तर दिसन, त्याला मजा येईल, तो सोडवण्यासाठी. सगळा गेम राहणार आहे प्रॅक्टिस वरती. कशावरती? प्रॅक्टिस वरती. म्हणून दणकट प्रॅक्टिस करा. ऍप्टिट्यूड शिवाय MAHATRANSCOत पर्याय नाही सिलेक्शनचा. टेक्निकल आणि ऍप्टिट्यूड एवढं जरी केलं तरी 110 115 मार्क साहजिक आहे, 75 मार्क रॉ स्कोरिंग 100 पैकी सिलेक्शन कन्फर्म आहे. इंटरव्ह्यू वगैरे काहीची गरज नाही. एईची जरी पोस्ट असेल तरी इंटरव्ह्यूची गरज नाही. तर बरोबर आहे. म्हणून चांगल्या प्रकारे अभ्यास करा. ऑलरेडी तुमच्या आता फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू आहे. शेवटचे 5-6 दिवस या ठिकाणी राहिलेले आहे. बरोबर आहे. या 5-6 दिवसात आपला set goal करा. आता जून महिन्याच्या लास्टमध्ये हा पेपर तुमचा राहणार. जून महिन्यापर्यंत योग्य प्रॅक्टिस जर तुम्ही केली, योग्य स्ट्रॅटेजी जर तुम्ही वापरली, तर यस गोल तुमचाच या ठिकाणी लागणार आहे आणि सिलेक्शन या ठिकाणी तुमचंच होणार आहे. 110 ते 115 मार्काचा आपल्या या ठिकाणी टार्गेट असायला पाहिजे. तर ओके, So IPL batch already आजपासून आपली सुरू झालेली आहे MAHATRANSCOची. ज्या विद्यार्थ्यांना यामध्ये टेक्निकल, नॉन टेक्निकल दोन्ही गोष्टी संपूर्णरित्या कव्हर केल्या जाणार. ज्या विद्यार्थ्यांना ही Batch परचेस करायची आहे, फक्त आणि फक्त 2999 रुपयाला ही Batch असणार आहे. ओके, आजपासून बॅचला सुरुवात झाली आहे. ऑनलाईन मोडमध्ये ही Batch आहे संपूर्णरित्या टेक्निकल, नॉन टेक्निकल. ज्या विद्यार्थ्यांना या बॅचची इन्क्वायरी करायची आहे त्यांनी सेम नंबर 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही Batch एन्क्वायरी करू शकता. तसंच WRD आणि ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटची सुद्धा अमरावती आणि पुणे येथे ऑफलाईन आणि बाकी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन ही Batch आपली सुरू आहे. ओके, या बॅचची सुरुवात सुद्धा 16 एप्रिलपासून सुरू झालेली ही Batch आहे. ज्या विद्यार्थ्यांना WRD किंवा ADR ची Batch जॉईन करायची आहे त्यांनी सुद्धा सेम नंबर 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही Batch एन्क्वायरी करू शकता. आणखी काही अडचण असेल तर वरील 3 नंबर आपले आहे, 3 पैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. योग्यरित्या अभ्यास करा, कन्सिस्टंटली अभ्यास करा, त्याशिवाय योग्य पर्याय नाही, त्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय तुमच्याकडे आता नाही. ओके, 2025 मे बी ओके जे आपले मॅक्सिमम रिक्रुटमेंट होतील ते या शेवटचं वर्ष असतील, त्यानंतर मग लगेच कधी होणार त्याची काय आपल्याला काही गॅरंटी नाही. ओके, पण या वर्षातच जाहिरात आहे. WCD पण आहे, WRD पण आहे, महानगरपालिका पण आहे, MAHATRANSCO पण आहे, MIDC पण एक्झाम बाकी आहे, सिडको पण आहे, ओके, पुणे महानगरपालिका पण आहे. इतक्या सगळ्या जाहिराती आहे, इतक्या सगळ्या संधी आहे. नक्की आपल्याला एक जागा पाहिजे, एक संधी पाहिजे, एक अपॉर्च्युनिटी. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओला. Thank you so much, bye bye, take care.